राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सागर धोमकर, विभागीय उपायुक्त, पुणे विभाग यांच्या निर्देशानुसार भाग्यश्री जाधव, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर, SR Patil, उपअधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली 1 एप्रिल ते 22 एप्रिल 2025 या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची सोलापूर शहर व जिल्ह्यात केलेल्या अवैध हातभट्टी निर्मिती केंद्रांवर अवैध देशी विदेशी मद्य विक्री व वाहतुकीवर केलेल्या धडक कारवाईत एकूण 205 गुन्हे नोंदवण्यात आले असून 221 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाईत 54,320 लिटर रसायन, 2195 लिटर हातभट्टी दारू, 499.19 लिटर देशी मद्य, 498.74 बॅलर लिटर विदेशी मद्य, 90.52 लिटर बियर, 348 लिटर ताडी तसेच 11 वाहनांसह एकूण 40,86,747 रुपयांचा गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच या विभागाकडून या कालावधीत अवैध मद्यविक्री करणाऱ्या व मद्य पिण्यास परवानगी देणाऱ्या एकूण 89 धाब्यांवर गुन्हे नोंदवण्यात आले असून 137 आरोपींवर कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई निरीक्षक RM Chaure, JN Patil, OV Ghatge, Rakesh Pawar, Pankaj Kumbhar, Sachin Bhawad, दुय्यम निरीक्षक SD Kamble, Anjali Sarvade, Kadam, Ram Nimbalkar, Mohan Jadhav, Mukesh Chavan, Sanjay Chavan, Vijay Pawar, Shoaib Begampure, Vasant Rathod, Chetan Vangunti, Ismail Godikat, Prashant Ingole, Anil Pandhare, Vinayak Kale, Pawan Ugale, Yogiraj Togi, महिला जवान शिवानी मुढे, वाहन चालक रशीद शेख व दीपक वाघमारे यांनी पार पाडली.